सर, आपलं नाव आणि परिचय सांगा, इथला पत्ता.
माझं नाव सुनील दौलतराव शिंदे, मुक्काम पोस्ट दानापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
अ, आपले हरभऱ्याची लागवड कधीची आहे सर?
हे दहा अकरा आपलं न दहा दहा दोन हजार चोवीस
दहा दहा दोन हजार अच्छा, दहा दहा का दहा अकरा?
चोवीस
दहा नोव्हेंबर, आज दहा बारा आहे, एक महिना झाला ना?
नाही, हा दहा अकरा एक महिन्याचा.
एक महिन्याचा, बरोबर, एक महिना झाला.
हो.
अ, एक महिन्याच्या हिशोबाने वाढ वगैरे कशी वाटते बाबा तुम्हाला?
चांगली वाटली.
ओके.
हां, चांगली.
अ, जे आज तुमच्या ह्या भागामध्ये खूप डॉलरचा हरभरा केला जातो, त्याच्यामध्ये केमिकल वगैरे वापरलं जातं.
हां हां. हं.
आज तुम्ही मगाशी बोलत होता की तुमच्या घरचा किती दिवसाचा प्लॉट झाला आहे?
आमचं पंचेचाळीस दिवस आहे.
पंचेचाळीस दिवसात झाला आहे आणि त्याच्यामध्ये फ्लॉवरिंग फ्लॉवरिंग अजून नाही आणि ह्यांचा तीस दिवसाचा झाला आहे तरी फ्लॉवरिंग कुठं कुठं दिसायला चालू झाली.
फ्लॉवरिंग नाही लागलं. नाही. हा आता हा दिसायला लागलं थोडंफार. एवढं पाणी गिनी पडून सनी समजा आमचं पिवळटपणा आलेला आहे ना आमच्याला, त्याला पिवळटपणा दिसत नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे मागच्या दोन चार दिवसामध्ये इकडं पाणी पडलं, पाऊस झाला, त्याच्यामुळं तुमचं जे खालची जी बाजू आहे खालची ती पिवळी पडली, पण हिथं आपल्याला हां म्हणजे कुठंच आपल्याला दिसत नाही.
हां हां. हा, ही बाजू जी आहे ही पूर्ण पिवळी झाली, पिवळी पडली आणि याचं पिवळं नाही वाटू लागलं. नाही, इतकं पिवळं दिसतच नाही इथं अजिबात नाही.
आणि जे मरीची समस्या तुमच्या भागामध्ये इकडं खूप आहे, हे तर तुम्हाला वाटतंय का काय असं मर?
हां हां. नाही नाही, याच्यात मग ते आता आपण एवढं हिंडलो ते एक झाड पण दिसलं नाही ना आपल्याला.
हां, म्हणजे जवळजवळ आपण एक एकर सव्वा एकर फिरलो पण ह्याच्यामध्ये एक पण नाही झाड.
हां हां. एक झाड, हां हां, एक झाडसुद्धा दिसलं नाही.
अं, सर, ह्याच्यासाठी आपण काय काय वापरलंय, कोणतं तंत्रज्ञान वापरलंय?
याला आपण शक्ती सम्राट आणि मिरॅकल.
अच्छा, SCT वैदिकचं शक्ती सम्राट आणि मिरॅकल हे किती किती वापरलंय?
मिरॅकल या तीन तीन बॅगी आणि दोन शक्तीच्या तीन, मिरॅकलच्या तीन आणि सम्राटच्या तीन एका एकरासाठी.
हां, तीन एका एकरासाठी.
हां.
ओके. आणि तुम्ही म्हणताय ह्याच्यावर आतापर्यंत तीन दिवसात एकही स्प्रे नाही, असं शक्य आहे का?
नाही, आता लोकांना तर मारले पण आपला तर काही झाला नाही.
म्हणजे आपल्यावरचा एकही स्प्रे नाही, म्हणजे आळीसाठी नाही, मरसाठी नाही.
एक एकही स्प्रे नाही झाला याच्यावर. कशासाठी नाही, मरसाठी नाही, आळ्यासाठी नाही, तुमचं बुरशीनाशकसाठी नाही, कशासाठी नाही.
मला मग हे जे आसपासचे आपले आपण येताना बघितले, वरचे बघितले, त्याच्या वरचे बघितले, त्या हरभराने आपल्या हरभरामध्ये काय वाटतंय सर?
मग आता आता जमीन आसमानचा फरक वाटतो. आता ज्याच्या त्याच्या मेहनतीमुळं त्याच्यामुळं आता आम्हाला तर बघ खताचा परिणाम दिसतो हा.
अच्छा, ओके.
हे दोन आवळीतील अंतर किती आहे?
साडेचार फूट.
साडेचार फूट.
हो
साडेचार फूट प्रत्येक वर्षी लावता तुम्ही असं.
हो.
मग गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी या तुलनेत तुम्हाला काय वाटतंय?
आता प्लॉट चांगला वाटू लागला. मागच्या वर्षी तर पाऊस नव्हता, पण यावर्षी तर सगळं चांगलं आहे, व्यवस्था चांगली आहे, खत चांगलं आहे, त्याच्यामुळे चांगलं वाटतं.
हां,
मागच्या वर्षी आता दोन दोन तीन तीन फवारण्या झाल्या आमची,
म्हणजे तीस दिवसापर्यंत दोन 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 फवारण्या झाल्या त्या.
दोन फवारण्या होत्या.
ह्याच्यामध्ये तुम्ही आळीसाठी आणि
आळे, बुरशीनाशक आणि फुटव्यासाठी.
तिन्ही बी. मग ह्या वर्षी काय केलंय का असं तुम्ही?
नाही, काहीच नाही, काहीच
मग मग जे लोक म्हणतात SCT वैदिक महाग आहे, मग आता केमिकलमध्ये जर ह्या दोन तीन फवारण्या घेतल्या असत्या तर त्याला चार पाच हजार रुपये तुमचा खर्च होतोच.
होतच ना. महाग कुठे आहे आता आपल्या हिशोबाने तर आपल्याला स्वस्त वाटू लागलं खर्चाच्या हिशोबाने.
अच्छा, ते कसं स्वस्त वाट?
आता एक एकरी दोन गोण्या डी ए पीच्या टाकल्या तरी तीन हजार रुपये होतेच सरळ सरळ.
हां हां, बरोबर. आणि परत स्प्रेला त्यांचं
स्प्रेला हजार बाराशे रुपये चालले, झाले चार हजार.
ओके. आणि आपलं जे पहिलं बेसल डोस टाकला त्याच्यावर परत काहीच नाही.
नाही बेसन डोस नंतर काहीच नाही, जे आहे तेच.
त्या हरभऱ्यामध्ये मला एक उत्कर्षाने एक जाणू लागलं की काळोखीवर खूप आहे. हा एवढं पाणी पडून हे उंचणी पिवळटपणा अजिबात दिसत नाही या हरभऱ्यामध्ये.
अच्छा,
हां, आणि फुटव्याची संख्या पण चांगली वाटू लागली.
हां, हे महत्त्वाचं आहे.
हां, फुटवे
सुरुवातीच्या काळामध्ये फुटवा अगदी पाहिजे तसा आहे, भरपूर आहे.
हम्म, हम्म.
आणि तुम्ही जे केमिकलवरती केलं आहे घरी त्याच्यावरती काय?
चांगला फुटवा चांगला वाटला. मी खुद तीन फवारण्या मारल्या आता या हरभरा याच्या. आता एवढा एवढा प्लॉट प्लॉट आहे माझा, आता तीन फवारण्या होऊन गेल्या माझ्या घरी.
हां, तुमच्या स्वतःच्या तीन झाले केमिकलचे.
हा, स्वतःच्याच. <laughs> हो.
<laughs> सर, आपण पण ह्या भागामध्ये फिरता
हा.
तर ह्या भागातील हा प्लॉट आणि इतरचे प्लॉट तुम्हाला काय वाटतं, किंवा तुमच्या घरी वगैरे केलेला आहे का एखादा प्लॉट?
हा घरी पण आहे, पण यात एवढाच फरक दिसायला लागला की दुसरी प्लॉट पिवळटीवर आहे आणि हा काळुंकीवर.
हां हां, अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्या घरचा बी पिवळसर पडला आहे आणि बाकीच्या आसपासचे पण पिवळे पडलेत, पण ह्या प्लॉटमध्ये काहीच नाही.
हा पिवळसर आहे. हा नाही नाही पावसावर
मग
आणि ते मर लो रोगाचं प्रमाण आहेच आमच्या याच्यावर जरा.
हा मर मर जास्त आहे.
आता आम्ही हे बी सोडलं ना समजा त्याला
याच्यात नाही दिसला आम्हाला.
लाईट भेटायला लागली.
क- बुरशीनाशक सोडले, हे सोडले समजा औषधी, तरी मर रोगाचं प्रमाण आहेच.
बुरशीनाशक हां आहे.
एकरी समजा शे पन्नास झाडं आहेच आमच्या याच्यामध्ये अजून.
आहेच आहे थोडंसं.
अच्छा, म्हणजे तुम्ही केमिकल बुरशीनाशक वगैरे सोडून सुद्धा मर आहे ह्याच्यात काही न करता मर नाहीच आहे ह्याच्यामध्ये.
हो, याच्यात मर वाटत नाही ना. हां हां हम्म.
म्हणजे जेवढे तुमचे मर असेल तेवढं तुमचं उत्पादन घटणार आहे.
हा, होतच ना.
घटणार आहेच ना, शंभर टक्के आहेच ना.
हां, पण आता ह्याच्यात मर नाही काय नाही, त्याचं म्हणजे हे जे नफाच म्हणायचं, उत्पादन जेवढं
हो ना, हो ना.
हो, तेवढा नफाच नाही.
वाढेल तो नफ्यामध्येच येईल. आता हे तुमचं टार्गेट वगैरे किती आहे सर याच्यामध्ये, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता आपण याला खर्च केला बेचाळीसशे रुपये खर्च झाला एका एकराला.
हां,
आता उत्पन्न आता उत्पन्नाची काय अपेक्षा आहे आपल्याला अठरा एकोणीस क्विंटल निघावं म्हणून.
अच्छा,
आणि परत बेचाळीसशे रुपयाचं परत आपल्याला खत टाकायचं, समजून घ्या पंधरा वीस दिवसानं याला एक डोस टाकायचा.
म्हणजे आठ हजारच्या आसपास तुमचा एकरी खर्च जाईल, पण तुमचे उत्पादन सुद्धा अठरा एकोणीस क्विंटलपर्यंत जाईल अशी तुम्हाला आशा आहे.
हो, आशा आहे.
तुम्ही आसपासचे जे इथले शेतकरी आहेत त्यांना काय सांगाल सर?
मग प्रत्येकानं वापरून पाहावं. आपलं म्हणणं आहे कोणा दोन दहा गुंठे वापरा, कोणा पाच गुंठे वापरा, कोणा दोन ओळीसाठी वापरा, पण एकदा SCT वैदिक वापरून बघा.
ओके, चालेल. ओके, तर धन्यवाद सर.